बातमी नाशिकमधून. देवयानी फरांदे अतिक्रमणाविरोधात आक्रमक झाल्यात. नाशकात कारवाईच्या भीतीनं व्यावसायिकांची तारांबळ उडाली आहे. त्यामुळे देवयानी फरांदे या अतिक्रमणाविरोधात आता आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर यावेळी त्यांनी नाशकात कारवाई करण्यासाठी आता सुरुवात केलेली आहे. देवयानी फरांदे अतिक्रमणाविरोधात आक्रमक होत त्यांनी या ठिकाणी पाहणी केली.
कोण याच्यामध्ये आडवं येत असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाशिवाय माननीय पोलीस आयुक्त असतील किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील त्यांनी कारवाई करावी आणि नुसती अतिक्रमण काढून न थांबता त्याच्यावरती डांबरीकरण असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, रस्त्यांचं रुंदीकरण असेल, फुटपाथ असतील, काही ठिकाणी सिग्नल लावण्याच्या व्यवस्था असतील, काही बस थांबे जे आहेत ते रस्त्याच्या मध्ये आहेत ते शिफ्ट करण्याचे असतील, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये सुचवलेल्या आहेत.
तर नाशकात कारवाईच्या भीतीनं व्यावसायिकांची आता चांगलीच तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या अतिक्रमणाविरोधात आता देवयानी फरांदे आक्रमक झाल्यात.